तर स्वागत आहे मित्रांनो तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Lalit Chavan. आणि स्टार्टिंगचे काही क्लिप्स बघून तुम्हाला अंदाजा आले असेलच की मी कुठे आहे. तर मी आहे माझ्या गावी आणि आज मी आलो आहे खास करून होळीचा आमचा जो आहे उत्सव शिमगोत्सव, त्यासाठी आलेलो आहे. तर आपला जो हा ब्लॉग होणार आहे तो होळीसाठी होणार आहे. माझ्याबरोबर गणेश आणि ओमकार आलेच आणि आता आम्ही निघालो आहे खालती होळीसाठी. आता पूर्ण होळीच्या चारी साईडने कौल लावायचं काम चालू आहे आणि फाग मारतायत सगळेजण. आता इथे गवत जमा करत आहे सचिन, गणेश आणि शूटर ओमकार.
साया डोंगरचा साया आमच्या वरदान पटोचा सोन्याचा पायर
हो
कांग र कांग डोंगरचा कांग आमच्या वरदान पटोचा सोन्याचा भांगर
कांग डोंगरचा कांग आमच्या वरदान पद्मावतीला सोन्याचा भांग रे पोते.
कंदील रे कंदील
राजाचा कंदील आमच्या वरदान पदोईचा सोन्याचा मंदिर.
आमच्या तोईज कोम गेला सुतार वाड्या तोईज कोम सुतार दादाने घासून पुसून केला तोईज कोम तोईज कोम पालखी जोडीला तोईज कोम
पालखी जोडीला तोईच गोम,
तोईज पालखी
तोईच पालखी,
वरदान बस तोईज पालखी
वरदान बसे तोईच पालखी,
वरदानला मानदेव
वरदानला मानदेव, बसे तोही जे पालखी, पद्मावती बसे तोही जे पालखी, पद्मावतीला मान देव, पद्मावतीला मान देव, वाघजाई बसे तोही जे पालखी, वाघजाई बसे तोही जे पालखी.
पद्मावती
कंग डोंगराचा कंग आमच्या वरदान पद्मावतीला सोन्याचा भाळे होते.
माते शिवशंभू शंकरा सालावाप्रमाणे सर्वांनी होळी लावली आहे. काय जरी चूक असेल माफ कर, सगळ्यांना सुखाई सभाग तसे नारळ ठेवले त्यांच्या काय इच्छा आहेत त्या पूर्ण कर आणि सगळ्यांना चांगली बुद्धी दे.
कर दे हर हर महादेव.
होते आकडी कोयती भालावर आमची वरदान पद्मावती खेळते माळावर होते. आमच्या वाडीची होळी लागलेली आहे. पाहू शकता तुम्ही केवढा मोठा होम आहे आणि मध्ये शेवरीचे झाड जे माझ्या रीलमध्ये मी सांगितलं होतं ते झाड आता पडेल या होमामध्ये. आणि इथं फटाके टाकतायत हे सगळे आमचे सगळे चव्हाण वाडकर सगळे धनु आमचे रणजित तात्या, बळ्याप्पा.
थांबा थांब, झालं काय? थांब
आता इथे फटाके बघा कसा कसे वाजतील. या आमटे आहेत. हा ये ये वाजणार. हा ओके असा. तर आपल्या वाडीची होळी लावून झालेली आहे आणि जो तुम्ही आता पाठीमागे जो साऊंड ऐकताय ना ढोल ताशाचा, तो आमच्या गावाचा आता माड नाचवणार आहे. तर आपण तिथे जाणार आहे सर्वजण. माड कसा नाचवणार आहे तुम्हाला मी दाखवतो. तर सचिन आहे आपल्याबरोबर, गणेश आणि ओमकार. तर चला तर फटाफट जाऊया. माड आपल्या गणेशच्या घराच्या मागेच आहे, तर तिथे जाऊन माड कसा नाचवतो तुम्हाला मी दाखवतो.
आता माड आहे तो आपल्या सानेजवळ आलेला आहे आणि आपण आपल्या सानेजवळ आलेलो आहे. ही आमची सान आहे, तिथे आपली आई पद्मावतीची पालखी बसली, ती तुम्हाला दाखवतोच. पण त्याआधी हा आमचा पूर्ण गावाचा होम बघा, केवढा मोठा होम आहे. हा सकाळी सहा वाजता लागणार आहे. प्रसाद सालवीचे हे चिरंजीव. इकडे पाहू शकता, माझा आवाज किती आहे माहिती नाही, बट आपल्या या होळीमध्ये गवत लावायचं काम करतायत. आणि आता जो माड आहे तो पूर्ण या सर्कलला आहे ना एक राऊंड मारेल आणि हा माड इथे उभा करतील.
माड आहे ना होळीच्या आणि या सान्याच्या भोवती एक फेरा मारून माडाच्या जागी उभा करणार आहेत. इथे तुम्ही पाहू शकता या जाड्या जाड्या ज्या रश्श्या आहेत ना त्याच्याने तो माड उचलणार आहेत. आणि त्या तिथे मगाशी मी दाखवलं जिथे खड्डा आहे तिथे माड असा उभा करतील. भाचा ओमकार. आता आहेत ना माड उभा करणार आहेत. तर बघा पूर्ण अशी फिल्डिंग लावलेली आहे, सगळ्यांनी रश्श्या पकडलेल्या आहेत. आता आपण थोडंसं साईडला होऊया, हे तुम्हाला दाखवता येईल आणि मला पण बघता येईल. असा आपला हा माड उभा राहिलेला आहे, तुम्ही बघू शकता. मेहनत घ्यावी लागली थोडी, खूप सारे कष्ट असतात आणि हीच अशी एक मजा असते थोडीफार. तर आता ज्या रश्श्या लावल्या आहेत ना त्या काढण्यासाठी आपल्या गावातला नेलू चढलेला आहे बघा.
A few moments later.
Good morning मित्रांनो, पाच वाजलेत आणि हलका हलका तुम्हाला सणाईचा आवाज येतच असेल. तर देवळाजवळ आपला होम आता लागेलच एक एक वीस ते पंचवीस मिनिटात. तर सचिन आणि माझी वहिनी तयार होत आहेत, तर आपण पटापट आता देवळाच्या दिशेने जाऊया आणि आपला जो होम आहे यासाठी आपण इथं आलो आहे ते ते तुम्हाला मी दाखवतो.
हो गाई पद्मावती कालकाय माना महादेव पूर्वपांडे चालते असेल शंभो शंकरा. हा आपला तो सालवाप्रमाणे आपल्या माडाची पूजा चाललेली आहे. सगळे मान मानकऱ्यांनी पूजा केलेली आहे आणि काय आपली तुझा आनंदात नाचवीत आणलेला आहे. त्या पद्धतीने आपला आनंदाचे दिवस दाखव, आनंदाचा आपला शिमगा तुझा उत्सव साजरा करून घे आणि आपली पूजा केलेली ती वेडी वाकडी पावन करून घे.
आता माडाची पूजा झालेली आहे, आता आपल्या या होळीची पूजा इथे सुरू आहे. तुम्ही बघू शकता आता होळीची पण पूजा करतायत हे सगळे पाच मानकरी. आता आपला होळीचा होम लागलेला आहे आणि त्याबरोबर पालखी पण बाहेर आलेली आहे. आता सगळे नवीन लग्न झालेले आहेत ना, ते सर्व आता या होळीला पाच राऊंड मारतील. बट बघा सानेजवळ आहे मी आणि होळी तुम्ही बघू शकता, होळी पण लागलेली आहे. इथे आपल्या देवाची पालखी नाचवत आहेत प्रथम. इथूनच आमचा जो शिमगोत्सव आहे तो सुरू होणार आहे मित्रांनो. आणि जी पालखी आहे ती सर्वांच्या घरात जाणार आहे. थोडा वेळ अजून इथे थांबूया आणि मग आपल्या घराकडे जाऊया. आता आपल्या इथे पण जाऊन आपल्याला बळी द्यायचा आहे, सो एक प्रथेनुसार, सो ते पण मी कव्हर करेलच. आपण आता आहे ना म्हातारखोलात जातोय आमच्या, जिथे आमची राखण येणार ना तिथे जातोय आपण. तर यावेळीची राखण जी आहे ती कोंबड्यांवरती आहे. तर फटाफट जरा ॲक्च्युली लेट झालं, थोडंसं झोपलो होतो.
तर फटाफट जाऊया आपण आणि बघूया. राखण देऊन आलेले आहेत गणेश चव्हाण,
मुंडी पण असतोच, मुंडीच.
कोंबड्यावरची राखण. तर आपण सकाळी आहे ना होमावर गेलो होतो ना, त्याच्यानंतर येऊन झोपलो होते, डोळा लागला होता आपला. इकडे रणजित ताते आहेत ना, आता जे कोंबडे आपण कापून आणलेत ना ते आता साफ करणार आहेत आणि फटाफट त्याच्या ना आपल्याला वाटे पण करायचे आहेत. चिकन आता साफ करून झालेलं आहे आणि त्याच्या आता आपल्याला बारीक बारीक पीसेस करायचे आहेत आणि ते पीस करून आहेत ना आपल्याला त्याचे पंधरा वाटे करायचे आहेत. आणि अजिंक्य काकांनी स्पॉन्सरशिप केलेली आहे थम्सअपची. आणि इकडे गरम गरम वडापाव पण गणेशने आपल्याला पाठवलेले आहेत. तर सचिन वाटे घालतोय, बारा का तेरा वाटे येणार, पंधरा वाटे, पंधरा वाटे येत आहेत.
तरी मी अंड्याचं नाही लावलं.
तर इथे वाटे घालून झालेले आहेत सचिन आणि गणेश.
पैसे तुम्ही देणार.
तर आपापले वाटे उचला, वाटे उचला, वाटे उचला.
एक माझा आणि एक काकीचा.
तर आपण आहे ना आता नैवेद्य दाखवायला घेऊन चाललोय खालती. हे आपल्या बरोबर गणेश आणि सचिन दोन्ही पण आहेत आणि शूटर आपला ओमकार पलंडे. या इथे आपण आपला बळी देतो त्या इथेच जो आपले कोंबडे कापलेत त्या कोंबड्यांचे <laughs> कोंबड्यांचे काळीज, पेठा असे मेन मेन ऑर्गन्सचा मस्त असा बघा नैवेद्य बनतो तिखट मिठातला आणि तो इथे आता सचिन देतोय.
काली
आणि हा प्रसादाची आहे ना मित्रांनो टेस्टच एकदम वेगळी असते.
हम्म हम्म
तर बघूया, एक नंबर झालाय मस्त. वा, मसाला असतो ना तो चटणीत एक नंबर आहे.
मसाला मारतो एक नंबर गण्या खाऊन बघ ना. हा मजा वेगळी.
अशा प्रकारे नैवेद्य झालेला आहे खाऊन. तर आजचा कार्यक्रम हा असाच होता. मस्त आपला होम झाला, नंतरला होमात नारळ टाकून पण झाला सचिनचा.
राखण झाली देऊन आणि आता त्याचं नैवेद्य पण झालं आहे खाऊन. तर घरामध्ये पण आज आपल्या मस्त चिकन वडे आहे, ते तुम्हाला मी दाखवेन. आणि बस that's it. दुपारनंतर हा ब्लॉग मी एंड करेल. फायनली आपलं कोंबड्याचं मटण आणि वडे झालेले आपल्या वहिनींनी दोघांनी. तर आज स्पेशल वहिनी वहिनी स्पेशल आहे, तुम्ही बनवलंय?
नाही नाही, मी मदत केली फक्त.
मदत केली आहे, ठीक आहे. तर मस्त असं प्लेट सजलेली आहे. तर आपण आता टेस्ट करूया. तर आता आपण टेस्ट करूया. टेस्ट ऑलरेडी केलेलं आहे सुशील चव्हाणांनी. कसं आहे मटण, कसं आलंय सचिन? एक नंबर. तर आपण पण एक टेस्ट करूया. दिदू बघा आमची दिदू का करते माझी पोगी. कोण आहे कोण आहे? मस्त एक नंबर झालेला आहे. पटापट आता हे संपूया आणि मग तुम्हाला भेटतो. तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला हा माझा शिमगोत्सवाचा ब्लॉग? होप सो तुम्हाला तो आवडला असेल. आता मी चिपळूण मार्गताम्हाने या गावचा असल्यामुळे आमचे होम आहेत ना मित्रांनो, थोडे लवकरच लागतात. तर होप सो तुम्हाला मी ज्या व्हिडिओमध्ये जे काही दाखवेल क्लिप्स तर तुम्हाला आवडतील. आणि व्हिडिओला जर आवडला असेल ना तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. आणि अजून एक खूप महत्त्वाची गोष्ट, आपली वन केची यूट्यूब फॅमिली झालेली आहे. खूप खूप मनापासून धन्यवाद सर्वांचं. अशीच आपल्या चॅनलवरती नवीन नवीन व्हिडिओ येतच राहतील. प्लीज व्हिडिओ पूर्ण बघायचा आणि चॅनलला आहे ना मित्रांनो सबस्क्राईब करायचा आहे. तर चला तर मग हा व्हिडिओ आपण इथेच एंड करूया. भेटूया पुन्हा एखाद्या अशा नवीन व्हिडिओमध्ये. पुरता निरोप घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.